श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, उद्या तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक दिवस असेल. खूप उशीर होण्यापूर्वी तुम्ही हे उघडावे अशी देवाची इच्छा आहे. जर तुम्ही हा संदेश मन लावून एकाग्रतेने ऐकलात तर तुमच्यासाठी ते सर्व काही आशीर्वादाचे द्वार खुले केल्या जाईल. जर तुम्ही या क्षणाला या संदेशापर्यंत पोहोचला आहात तर सर्व काही देवाने नियोजित केलेले आहे, त्यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देव तुमच्या मार्गात पाठवत आहे. माझ्या प्रिय मुला, माझे शब्द आत्मसात करण्याची आणि ते तुमच्यात खोलवर रुजवण्याची हीच योग्य वेळ आहे. मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला जे काही आज सांगत आहे तेव्हा ते तुम्ही ऐकून घ्या, कारण त्यात तुमचे कल्याण आहे. तुमच्यासाठी हितावह आशीर्वाद येत आहेत. तुम्हाला आता तुमच्या सर्व काही चिंता आणि दुःखांची काळजी करण्याची आवश्यकता उरणार नाही, कारण तुमचा देव, तुमचा परमेश्वर, तुमचा भगवंत तुम्हाला मदत करण्यासाठी कुठल्याही रूपात तुमच्या पुढे येईल आणि तुम्हाला ती योग्य मदत योग्य वेळेवर केल्या जाईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही जेव्हा खूप काही निराश होता, अगदी त्या क्षणाला सुद्धा देव तुम्हाला मदत करतात. देवाचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. देव म्हणतात, देवाचे हे शब्द जो कोणी शेवटपर्यंत ऐकतो त्याचे सर्व मनोकामना पूर्ण होतात. तुमचा देवावरती विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक केल्याने तुम्ही अधिक पुण्याचे कार्य कराल. तुमच्या भाग्यात देव चमत्कार लिहोत आणि तुम्ही कमेंटमध्ये माझा देव महान असे लिहायला विसरू नका. देव तुमच्या भाग्यात चमत्कार लिहितील, त्यासाठी सज्ज व्हा. येणारे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करतील.
देव जिथे येतात तिथे अंधार उरत नाही. देवाचा दिव्य प्रकाश कार्यरत होतो आणि तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होऊ लागते ज्याची तुम्ही मागील काळात आशा सोडली होती. त्यासाठी तयार रहा, जे तुमच्यासाठी काहीतरी छान योजना करत आहे. माझ्या हाताने तयार केलेले आशीर्वाद तुमच्या जीवनात प्रवाहित होण्याच्या तयारीत आहेत. देव तुम्हाला म्हणतात, सांगतात की तुम्ही खचून जाणाऱ्यातून नाही, त्यामुळे आहे त्याला सामोर जा आणि जिंका, कारण ते सर्व काही बदलण्यात येणार आहे जे तुम्हाला आज कठीण वाटत आहे. मनात आत्मविश्वास असेल तर तुम्ही काहीही करू शकता. मग तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. मी काहीतरी चांगलं करेन हा विश्वास बाळगा. तुमच्यासाठी माझे आशीर्वाद येत आहे. तुमच्या मनातील भीती, भय काढून टाकणारा हा संदेश जो पवित्र आहे, दैवी ऊर्जेने परिपूर्ण आहे. तुम्ही ज्या ठिकाणी हा ऐकत आहात ती जागा पवित्र केल्या जाईल. तुमच्या मनात ते पवित्र विचार भरल्या जातील. म्हणून या संदेशाला शेवटपर्यंत ऐकून घेऊन तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही स्वामींजवळ अगदी या क्षणाला सुद्धा प्रार्थनेने मागू शकता आणि ते सर्व काही तुम्हाला लवकरच आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होईल यावर विश्वास ठेवा. तुमचं आत्मबल वाढेल. तुम्ही जेव्हा हा संदेश ऐकाल तेव्हा तुमच्या मनातली सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देव तुमच्या मार्गात पाठवतील. तुम्ही जे काही शोधत आहात ते सर्व काही तुम्हाला मिळेल. जसं तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवतो. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाट आपल्याला सापडत नाही. ती वाट शोधणे महत्त्वाचे असते. नशीब हातात येत नाही, हाताला तुमच्या नशिबाकडे नेणे गरजेचे असते. तुम्ही रोज नव्याने नवीन चूक करत असाल तर तुम्ही प्रगती करत आहात हे नक्की. तुमच्या आजच्या कृतीने तुमचा उद्याचा दिवस ठरत असतो. देव म्हणतात, ज्या चुका तू मागे केल्या आहेत त्या परत कधीही करू नकोस. ज्यामुळे तुझे नुकसान होते ज्यामुळे तुला मनस्ताप सहन करावा लागतो, ज्यामुळे तुझी प्रगती अडसर निर्माण करते, त्या चुका कधीही आयुष्यात पुन्हा करू नका. तुम्हाला माहीत झाले आहे की कोणत्या चुकांमुळे तुम्ही त्या ठिकाणी मागे राहिला आहात, म्हणून आता आयुष्यात कधीही त्या चुका परत करू नका. देव म्हणतात, मी तुला चांगला मार्ग दाखवेल. उद्या तुम्ही जे काही मागत आहात ते सर्व काही तुमच्या जवळ असेल, पण अभिमान करू नका आणि मी करता असे मिरवू नका. देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडत आहेत जिथून तुम्ही अधिक सुखाने ते सर्व काही चमत्कार आकर्षित कराल, ते आशीर्वादही आकर्षित केल्या जातील. पण देव म्हणतात, कधीही तुम्ही केलेल्या कर्माचा कर्तापणा मिरवू नका. देव म्हणतात, जर तू ते सर्व काही करत आहे तर त्यामागे देवाचीच योजना आहे. करता करविता तूच एक स्वामीनाथा. जो कोणी स्वामींना सर्व ठिकाणी पाहतो आणि स्वामीच सर्व काही करून घेत आहेत हे मानतो, तो स्वामी भक्त स्वामींचा प्रिय बाळ आहे. त्याचा भाग्योदय होण्याचा काळ जवळच आहे. देव म्हणतात, तू जर माझ्या मार्गावर चालत आहे, आज मी तुला महत्त्वपूर्ण काही सांगू इच्छितो. आज रात्री मी तुझ्यासोबत असा चमत्कार करीन ज्याची तू तुझ्या आयुष्यात कधी कल्पना देखील केली नसेल. सकाळी उठून चमत्कार पहा, कारण देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपला भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये दैवी योजना महान आहे असे टाईप करायला विसरू नका. देव आणि देवाच्या योजना अफाट आणि अनंत काळापर्यंत घडणार आहेत. तेव्हा विश्वास ठेवा की तुमच्यासोबत जो काही चमत्कार घडणार आहे त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. देव तुम्हाला एका नवीन वळणावर नेऊन तुमच्यासाठी योग्य ते आशीर्वाद दिल्या जात आहेत. तुमच्यामधून ती नकारात्मकता काढून टाकण्यात येत आहे. स्वामी प्रिय बाळ ज्या क्षणाला हा संदेश ऐकतील त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित करणार आहात. तेव्हा सज्ज व्हा, दैवी कृपा तुमच्यावर होत आहे. जे कोणी या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने परिपूर्ण असलेला सकारात्मक भक्तिमय संदेश ऐकत आहेत ते स्वामींचे प्रिय बाळ भाग्यशाली आहेत. त्यांच्या आयुष्यात आता नकारात्मकता इथून पुढे थांबणार नाही. त्यांच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अनंत ऊर्जेने भरलेले एक स्रोत आहे. स्वामीमय जीवन जगताना स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवा. भक्तिमय अंतःकरणाने स्वामींना पूज्य माना, देव माना. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. तुमच्या आयुष्यात असे कधीही काहीही म्हणायला उरणार देखील नाही की हे मला प्राप्त नाही. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. जेव्हा तुम्ही संपूर्ण विश्वास आपल्या भगवंतावर, आपल्या स्वामी देवांवर कराल तेव्हा तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होण्यासाठी काहीही कालावधी लागणार नाही. आत्ताच या संदेशाला ऐकत असताना, पाहत असताना स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि तुमच्या मुलाबाळांना योग्य तो मार्ग, ते मार्गदर्शन आणि ती प्रगतीची वाट देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth.